आहे. जे विधवा महिला होती मी त्यांना घरकुल दिलं, हे तुमच्या पुढाकारानेच झालं.
हो हो माझ्या पुढं जवळपास सव्वाशे घरकुल चालू आहे आजपर्यंत. म्हणजे एवढे घरकुल कोण्या सरपंचाने केले नसेल तेवढे कामं घरकुलचे आम्ही इथे आणून ठेवले, प्रत्येकाच्या खात्यावर पडले होते.
तर आपण पाहत आहे Sangam news T V network Maharashtra India या चॅनलच्या माध्यमातून आदिवासी समाज आणि गवळी समाजामध्ये मतभेद हे वाढलेले आहे. वाढवण्याकरता काही तथाकथित जे नेते बनण्याचा प्रयत्न करत आहे किंवा जे लोक आहे दोन चार लोक घेऊन पुढाकार घेण्याचा प्रयत्न करत आहे, दोन समाजाला भरकटवून त्यांच्यामध्ये दंगा फसाद करण्याचा प्रयत्न होत आहे आणि इलेक्शनमध्ये या सर्व संदर्भातून राजकारण करून पैसा खाण्याचा किंवा सरपंच सचिवावरती दबाव आणून त्यांच्याकडून काही निघते का, काही मिळते का याकरता ते लोक राजकारण करत आहे. परंतु अशा लोकांना आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून सरपंच साहेबांनी सांगितलं त्यांच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो का असंही कुठल्या पद्धतीने कोणी करू नये.
सरपंच साहेब बोलले हे योग्य आहे. आमच्या संघटनेच्या वतीने माननीय सरपंच भीमराव जिबल कोरवते यांना आमचं समर्थन आहे. यापुढे समाजात मतभेद होणार नाही.
तर्फे आम्ही चौकशी समितीची स्थापना केलेली आहे. चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
Sangam news T V network Maharashtra India यांच्या माध्यमातून बहात्तर हा कांड कसा घडला, त्याला हवा देण्याचं काम कशा पद्धतीने झालं आणि दोन समाजामध्ये दोन गुटांमध्ये राजकारण करून दंगा फसाद करण्याचं काम कशा पद्धतीने करण्यात आलं, तथाकथित काही गवळी समाजाचे नेते, काही संघटना यांच्या वतीने त्या तेच हे मंदिर आपण पाहू शकता. या सर्व संदर्भामध्ये इथे आप स्पॉटवर आलो असतात काही मूर्ती खंडित झालेल्या आहे, तितकंच सत्य आहे.
आणि घरकुल मिळालं फक्त.
फक्त घरकुल मिळालं म्हणजे तुम्हाला आजपर्यंत घरकुल मिळालं नव्हतं, ते मिळालं. कोणाच्या कारकिर्दीमध्ये मिळालं? म्हणजे सरपंच असताना कोण होते किंवा सदस्य कोण होते, कोणाच्या माध्यमातून मिळालं?
भीमराव कोरवते.
भीमराव करोते यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
मिळाला.
घरकुल मिळालं ना? किती दिवस झाले?
अजून बांधाचे साव ते काही उचलाचे साव आम्ही मिळालं मिळालं म्हणून.
सरपंच साहेब यांचे पैसे जमा झाले का?
हो, जमा झाली दोन्ही.
तुमचे पैसे जमा झाले म्हणजे तुम्हाला घरकुल आलेलं आहे. हे बघा, इतक्या आनंदाने दोन्ही समाज, गवळी समाज आणि अठरा बगड जातीनं वेढलेलं हे गाव आहे. सर, दोन समाजात तेढ निर्माण व्हावं नये याकरता पोलीस प्रशासन जी भूमिका बजावली ते अत्यंत एक त्याकरता तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
ही जी घटना घडली आहे बहात्तर गावामध्ये, याच्या अनुषंगाने जे आहे आम्ही तिथे कुठल्याही प्रकारचा पुन्हा अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आम्ही आमच्या परीने सर्व तिथे बंदोबस्त लावलेला आहे आणि आमची गोपनीय यंत्रणा आणि गावातील हालचाली यांच्यावर आमचं बारीकीने लक्ष आहे.
गवळी समाजामध्ये एक दोन घरं आहेत की नेहमीच गावामध्ये वाद निर्माण करण्यासाठी गवळी समाजाला भडकवत करत असतात. त्यामुळे हा जो झालेला भाग आहे त्यातलाच एक प्रकार आहे. मतदानाचा बहिष्कार होता गवळी समाजाच्या विकासाकरिता.
वरती
लोकसभेच्या मतदानावरती समाजाच्या वतीने बहिष्कार असल्यामुळे बहात्तर या आमच्या गावामुळे बॅनर लावण्यात आले होते. अत्यंत आनंद झाला. खरंच गवळी समाजाचा विकास न झाल्यामुळे समाजाचा विकास झाला पाहिजे. आम्ही बहात्तर गाव आमच्या वतीने गवळी समाजाच्या विकासाकरिता मी ग्रामपंचायत सदस्य असताना तसेच गावकऱ्याच्या वतीने पाठिंबा दिला होता, परंतु गावातील काही गवळी समाज बांधवांनी मला कुठलीही सूचना न देता रात्रीला जाऊन लावलेलं बॅनर ते फाडलं होतं.
नाही, मी तर जाहीर सांगून राहिलो मामा.